नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहे लहान पांढऱ्या कोलंबीची भाजी. आणि भाजीत आपण टाकणार आहोत शेवग्याच्या शेंगा, कांदा, टोमॅटो, बटाटा, वांग आणि हे हिरवं वाटण, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर असं बनवलं आहे. चला आपण आता बघूया. आणि हळद, मसाला, मीठ, तेल. इथे मी 3 पळी तेल घेतलं आहे. आता आपण कांदा टाकूया. कांदा छान परतून घ्या. कांदा छान तांबूस झाला आहे. आता आपण हे हिरवं वाटण टाकूया, जे मी ताजं बनवते, बनवून ठेवत नाही बिलकुल. वाटण बनवण्यापेक्षा लसूण सोलून ठेवला ना तर आपलं जेवण लगेच पटापट होऊन जातं. आता आपण टोमॅटो टाकू. टोमॅटो तुम्ही अर्धे अर्धे काप पण करू शकता, बारीक पण करू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. आपण थोडंसं मीठ टाकूया. मीठ मी थोडंसं शिजण्यासाठी टाकलं आहे, आपल्याला मीठ नंतर टाकायचं आहे. 1 चमचा मसाला टाकत आहे मी इथे, 1.5 चमचा घेते, 1.5 चमचा मसाला टाकला. चमचा लहान मोठी साईज असू शकते, तुमच्या अंदाजानुसार तुम्ही टाका. हळद टाकत आहे इकडे 1 चमचा मी. एक एक करून आपल्या आता भाजी सोडूया. बटाटा आणि वांगे छान असे मसाला मिक्स करून घ्या. तुम्ही आधी तेलावर भाजी टाकून नंतर मसाले टाकू शकता. अशी मिक्स भाजी खूप छान लागते.
तुम्ही साधी कोलंबीची भाजीही करू शकता, फक्त कांदा आणि टोमॅटो टाकून. जर तुम्हाला अशी मिक्स भाजी आवडत नसेल तर प्रोसेस सेम करायची. किती छान वाटते. तर आपण ह्यात एक ग्लास पाणी टाकूया आणि शिजायला ठेवून देऊया. पाणी सध्या कमीच टाकायचं, कोलंबी आपल्याला नंतर टाकायची आहे. आता मी ह्यावर झाकण ठेवते आणि झाकणामध्ये पाणी ठेवते. हे पाणी गरम गरम जसं जसं गरम होईल तसं तसं आपण पातेल्यातलं पाणी आटत गेल्यावर आपण त्यात टाकायचं आहे. कोलंबी आपल्याला नंतर टाकायची भाजी शिजल्यावर. इथे हे मी चिंचेचं पाणी घेतलं आहे, जे आपल्याला आता भाजी आपली झाल्यावर शिजल्यावर चिंचेचं पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा छान उकळी आणून घ्यायची आहे. भाजीला छान उकळा आलेला आहे. आपण आता ह्यात ही कोलंबी टाकूया, जी मी आधीच धुवून स्वच्छ साफ केलेली होती. आणि हे झाकण आपण पुन्हा ठेवूया. आता आपण भाजीमध्ये मीठ टाकूया. एक चमचा मीठ टाकत आहे, कारण आपण थोडं मीठ आधीच टाकलं होतं. आपण आता चिंच पण लावून घेऊया. चिंचेचा गर आहे. तुम्हाला कोकम टाकायचं असल्यास तुम्ही कोकम टाकू शकता आणि चिंच हवी असल्यास तुम्हाला लागेल तेवढी तुम्ही चिंच टाकू शकता. आता भाजीला पुन्हा छान उकळी येऊ द्यायची. भाजीला छान उकळी आली आहे, तर आपली भाजी रेडी आहे.